सध्या सोशल मीडियावरती एकाच व्हिडिओची चर्चा आहे, ती म्हणजे या व्हिडिओची. या व्हायरल व्हिडिओमध्ये नेमकं काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. एक व्यक्ती या व्हिडिओमध्ये सिलेंडर उचलतोय, सिलेंडर पोहोचवण्याचं काम करतोय, परंतु हा व्यक्ती कोण आहे तुम्हाला माहीत आहे का? तर भारतीय क्रिकेटमधल्या एका क्रिकेटपटूचे हे वडील आहेत. हे रिंकू सिंगचे वडील आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. एवढा पैसा आता येत आहे, परंतु हा व्यक्ती किती डाऊन टू अर्थ आहे अशा कमेंट्स बऱ्याच नेटकऱ्यांनी केलेल्या आहेत. त्याचबरोबर अनेकांचं असं मत आहे की पैसा असून काय उपयोग, तर काहींनी असं म्हटलेलं आहे की घरी बसून राहण्यापेक्षा त्यांना त्यांचं काम आवडत असेल त्यामुळे त्यांचं काम मस्त आहे, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल असा होत आहे.